रत्नागिरी शहरातील समस्यांवरून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपरिषदेवर धडक दिली. यावेळी आक्रमक पदाधिकारी आणि नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. रत्नागिरी शहरातील नवीन नळपाणी योजनेचा उडालेला बोजवारा, स्वच्छता, अंतर्गत रस्त्यांवरील प्रचंड खड्डे, भटकी गुरे, कुत्रे, उघडी गटारे अशा प्रश्नांवरून उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपरिषदेवर धडक दिली होती. मुख्याधिकाऱ्यांना या प्रश्नांवरून पदाधिकाऱ्यांनी जाब विचारला आणि निवेदन देऊन प्रश्न सोडवण्यासाठी 15 दिवसांची मुदत प्रशासनाला दिली. येत्या 15 दिवसात विविध प्रश्नांवर नगरपरिषदेने कोणतीही कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शहर प्रमुख प्रशांत साळुंखे यांनी दिलाय. यावेळी तालुका प्रमुख शेखर घोसाळे, जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, सलील डाफळे, साजिद पावसकर, माजी नगरसेविका रशिदा गोदड, राजश्री शिवलकर, किरण तोडणकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला पदाधिकारी आणि शिवसैनिक सहभागी झाले होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या निमित्ताने आज रत्नागिरी शहरामध्ये ज्या ज्या समस्या होत्या त्या समस्येच्या माध्यमातून आम्ही नगर परिषदमध्ये धडक सगळी कारवाई करण्यासाठी आम्ही एकत्रित आलो. त्यामध्ये शहर प्रमुख प्रशांत साळुंके, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला पदाधिकारी ही सर्व मंडळी इथे हजर झालेली आहेत. शहरामध्ये अनेक प्रश्न भेडसावत होते. त्या प्रश्नांना आता जे आलेले जे CO आहेत त्यांच्याकडे आम्ही म्हणणं मांडलं. शहराचे काही गोष्टी अशा आहेत की शहरामध्ये खड्डे पडलेले आहेत, शहरामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, शहरामध्ये लाईटची व्यवस्था नाही, शहरामध्ये रस्ते अजून सुधारलेले नाही आहेत, शहरामधल्या गुरांचे प्रश्न आहेत, कुत्र्यांचे प्रश्न आहेत. अशा विविध प्रश्नावरती एक साधारण सव्वा तासच्या आसपास चर्चा झाली. मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की 15 दिवसामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून जनतेसाठी आम्ही देऊ, असं ह्या म्हणण्यानुसार आम्ही ते मान्य केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही असंच तो म्हटलेलं आहे, जर ह्या 15 दिवसामध्ये जर तुम्ही काही ह्या दिलेले सगळं निवेदन आमच्या शहर प्रमुखांच्या माध्यमातून दिलेलं आहे हे जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर आम्हाला इथे जन आंदोलन स्वीकारावं लागेल आणि त्याची तुम्हाला जबाबदारी घ्यायला लागेल. आम्ही असा असा प्रश्न मांडलेला आहे, शहरामध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये होणारे लोकांचे ॲक्सिडेंट, त्या ॲक्सिडेंटला जबाबदार कोण, जबाबदारी तुम्हीच स्वीकारली पाहिजे नगर परिषद या नात्याने, आणि जो कॉन्ट्रॅक्टर कोण असेल त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. परंतु असं घडू नये अशी आमची आशा आहे, हे सुद्धा आम्ही त्यांना इथे ठणठणून सांगितलेलं आहे. अशा अनेक प्रश्नांवरती आज रोजी आम्ही सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, सर्व महिला पदाधिकारी इथे आम्ही आज नगर परिषदेत धडक मोर्चा घेऊन इथे आलो.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.